श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीला जर आपल्याला कोणतीही सेवा करता आली नाही तर संकल्पयुक्त 11वा अध्याय वाचल्यावर आपल्या इच्छा लवकर पूर्ण होतात आणि संपूर्ण शिवलीलामृत वाचायला मिळत नाही त्यांनी संकल्पयुक्त 11वा अध्याय वाचावा. हा खूप प्रभावशाली आहे. रोज वाचला तरी चालतो, अपमृत्यू टळतो आणि दीर्घायुष्य लाभते, तसेच शिवलोकाची प्राप्ती होते. आपल्याला हा अध्याय वाचल्यावर रुद्राध्यायाचे पुण्य मिळते. असा हा अध्याय आपण महाशिवरात्रीला निशित काळात किंवा चार प्रहरमध्ये एकदाही सेवा करायची. सेवा किती वेळा करायची ती तुमच्यावर आहे. तुम्ही संकल्पयुक्त 1, 3, 7, 11 वेळा करू शकता. आंघोळ केल्यावर स्वच्छ सफेद वस्त्र परिधान करून त्यानंतर घरात संपूर्ण गोमूत्र शिंपडायचे आहे आणि संकल्प करायचा. गणपती, कुलस्वामिनी, कुलदैवत यांची पूजा करून गुरूंची पूजा करायची, स्वामींची पूजा करायची. तुमचे जे गुरु आहेत त्यांची करा. घरातील मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायचा. पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसायचे. घरी जर शिवलिंग असेल तर प्रथम पंचामृतचा अभिषेक करून नंतर मात्र पाण्याचा करून स्वच्छ अभिषेक करायचा, सॉरी, स्वच्छ धुवून घ्यायचं शिवलिंग आणि अभिषेक करायचा. त्यानंतर शिवलिंगावरती भस्म लावायचे आहे 3 बोटे. हा बेल, सफेद फुले, धतुरा अर्पण करायचा. तुपाचा दिवा लावून धूप वाळायचा आहे. शिवलिंग जर नसेल तर तुम्ही फोटोची पूजा करू शकता, पण फोटो पाटावर किंवा चौरंगावर स्वच्छ सफेद कपड्यावरती ठेवायचं. त्याच्या आधी पाटाच्या खाली किंवा जो चौरंग ठेवाल त्याच्या खाली संपूर्ण स्वस्तिक बनवायचे आहे. नंतर स्वतःला जमले तर संपूर्ण अंगावर, खरं तर 32 ठिकाणी, नाही जमले तर कपाळावर तुम्ही त्रिपुंड लावा आणि पूजा करा. एक माळ ओम नमः शिवाय ही पहिली जप करावाच लागतो आणि तो करा. त्यानंतर 11वा अध्याय शिवलीलामृतचा वाचायचा आहे. तो वाचन करून पुन्हा एक माळ ओम नमः शिवाय या मंत्राची जप करायचा आहे. आरती करायची. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही कितीही वाचन करू शकता, म्हणजे पारायण होते. सात्विक भोजन करायचं आहे. कांदा लसूण विरहित भोजनाचा तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. चुरम्याचा लाडूचा नैवेद्य दाखवायचा आहे. सफेद मिठाई दाखवायची. ब्रह्मचर्याचे पालन करायचे. शक्य असेल तर रात्री जागरण करा. घरी करत आहात तर तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी शिवलिंगाची पूजा करून महामृत्युंजयाचा मंत्राचा जप करायचा आहे. हां, आणि जर तुम्ही ही देवळात केली तर सोमवार येतो आहे दुसऱ्या दिवशी, तेव्हा जाऊन शिवलिंगाची अभिषेक पूजा करून आपली इच्छा सांगून सेवेत काही चुकलं असेल तर त्याची प्रथम माफी मागा आणि घरी परत येताना एखाद्या गरजूला अन्नाचे दान करून या. आणि तुम्ही जर घरी केले ना, समजा देवळात नाही गेला, घरी केलं तरी मात्र तुम्हाला कोणाला तरी गरजूंना दान मात्र करायचेच आहे. घरीही क्षमा मागायची आहे. आरती करून दुसऱ्या दिवशी तुम्ही मगच उपवास सोडू शकता, तोपर्यंत तुम्ही हा उपवास सोडू शकत नाही. त्याच दिवशी उपवास सोडला जात नाही. शिवलीलामृत ग्रंथाचं जेव्हा आपण पारायण करतोय तेव्हा ते श्रद्धेने करायचं, असं वाचन करायचं की आपल्यासोबत इतरांनाही ऐकता येईल असं वाचन करायचं. घाई घाईत पटापट वाचून मोकळं नाही व्हायचं आहे, तर तन्मयतेने वाचायचं आहे. हा 11वा अध्याय तुमच्या सर्व इच्छा 100% पूर्ण करणार म्हणजे करणारच.
जरूर करा. पारायण नाही करता आलं तर हा अध्याय नक्की वाचा. श्री स्वामी समर्थ.